राज्यामधील एकूण 29 महापालिका निवडणुकीचा निकाल स्पष्ट झाला. त्यानंतर आता राज्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीची लगबग पाहायला मिळते. अशात पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि आमदार रोहित पवार यांच्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात संयुक्त बैठक झाली आहे. दुसरीकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये sharad pawar यांचे उमेदवार घड्याळ चिन्हावर लढवणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे हा निर्णय म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याची नांदी असल्याचं म्हटलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर आज सकाळी 11 वाजता Ajit pawar पुण्यामध्ये निवडून आलेल्या नगरसेवकांची बैठक घेतील अशीही माहिती मिळते. दरम्यान बैठकीनंतर रोहित पवार यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
काही ठराविक तालुक्यामध्ये कार्यकर्ते म्हणतात एकत्रित लढायचं आणि मग त्या तालुक्याची बैठक इथं असल्यामुळे त्या तालुक्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर मी सुद्धा त्या बैठकीत होतो. त्यामुळे काही तालुक्यांमध्ये आम्ही एकत्रित लढणार आहोत, कारण का तिथल्या उमेदवारांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि काही तालुक्यांमध्ये आम्ही वेगवेगळं सुद्धा त्या ठिकाणी लढू शकतो. विषय आज त्या बाबतीतली चर्चा नव्हती. एक कोण इच्छुक आहे, कोण ताकदवान आहे, कोण निवडून येऊ शकतं या बाबतीतली चर्चा आज त्या ठिकाणी होती. चिन्हाच्या बाबतीत अजून 2-3 दिवस आहेत, त्यामुळे पुढच्या म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत तो निर्णय.